बारा सप्टेंबर. फाजील चिकित्सा न करता भगवंताच्या स्मरणात निर्धास्त असावे. आपण पाहतो ना की लहानापासून मोठ्यापर्यंत आणि रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधानासाठी. लहानाचे मोठे झालो, विद्या झाली, नोकरी मिळाली, पैसा अडका मिळत आहे, बायको केली, मुलेबाळे झाली, ज्या ज्या गोष्टीत समाधान मिळेल असे वाटले त्या त्याकरिता प्रयत्न केला, परंतु मग समाधानाचा लाभ झाला का? कोणतेही कर्म आपण करतो त्याचा मोबदला आपल्याला पाहिजे असतो. आपण नोकरी करतो पण महिना अखेर पगार मिळाला नाही तर त्या नोकरीचा काय उपयोग? तसे कोणतेही कर्म आपण त्या कर्मासाठी करीत नसून त्याच्यापासून आपल्याला मोबदला पाहिजे असतो. जगात अनेक शोध लागत आहेत, त्यात शरीर सुख भोगाच्या साधनाचेच शोध जास्त आहेत, परंतु खरा सुखाचा शोध, शाश्वत समाधानाचा शोध एक साधू संतच करू शकतात. त्यांनी समाधानाची म्हणून जी काही साधने सांगितली आहेत त्यांचा अवलंब केल्यास खात्रीने समाधान मिळेल. आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर जर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही. किती साध्या गोष्टीत आपला अभिमान डोकेवर काढीत असतो पहा. एक गृहस्थ होते, त्यांना एक मुलगी होती. ती वयात आली. दिसायला ती साधारण बरी होती, जवळ पैसाही होता, परंतु त्या मुलीचे लग्न पाच सहा वर्षे कोठेही जमू शकले नाही. पुढे एकदा तिचे लग्न ठरले. लग्न झाल्यावर तो म्हणाला, माझ्या मुलीचे लग्न मी थाटात करून टाकले. त्यावर त्याला कोणी विचारले, मग दोन चार वर्षे आधीच का नाही केलेत? तेव्हा तो म्हणाला, त्यावेळी जमले नाही. मग लेका आता जमले म्हण की, मी केले असे कशाला म्हणतोस? असो, अभिमान घालवायला भगवंताला मनापासून शरण जाणे हा उपाय साधू संतांनी स्वतः अनुभवून मग सांगितला आहे. एकदा माणूस एखाद्या घराण्याला दत्तक गेला की त्याच्या मुलाला काही त्या घराण्याचे नाव लावण्यासाठी पुन्हा दत्तक जावे लागत नाही. तसेच एकदा रामाच्या पायावर डोके ठेवून रामा मी तुझा झालो आणि तू माझा झालास असे अनन्यतेने म्हटल्यावर त्यापुढे होणारे आपले प्रत्येक कर्म हे त्याचेच होईल, ते त्याला अर्पण करण्याची जरुरी नाही. होईल ते कर्म त्याचेच मानावे. कोणतेही कर्म अर्पण केले असताना अर्पण करणारा उरतोच, पण तसे न व्हावे.
भगवंताजवळ असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवेसेच वाटणार नाही. भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली की सर्व काही साधते. नाम अभिमानाचा नाश करते. नामाने हवे नकोपणाची बुद्धीच होत नाही. हेच साधू संतांनी आवर्जून सांगितलेले नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळवा, हाच माझा आशीर्वाद. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे, मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे, ती मी सांभाळीन. जय श्रीराम.